सन 2024 हे वर्ष सुरू झाल्यापासून ग्रहांच्या गोचरामुळे अनेक उत्तमोत्तम शुभयोग जुळून येत आहेत. नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये मार्गी झाला आहे. जानेवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये बुध ग्रह पुन्हा एकदा धनुराशीमध्ये प्रवेश करणार आहे. आत्ताच्या घडीला धनुराशीत नवग्रहांचा राजा मानला गेलेला सूर्य आणि नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ हे दोन ग्रह विराजमान झालेले आहेत. या दोन्ही ग्रहांच्या योगामुळे आदित्य मंगळ योग जुळून आला आहे. यातच आता बुध ग्रह धनुराशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यामुळे सूर्य आणि बुध यांच्या युतीने बुधादित्य योग तसेच सूर्य, बुध आणि मंगळ यांचा त्रिग्रही योग जुळून येत आहे. बुध ग्रहाच्या धनुराशीतील प्रवेशाने जुळून येत असलेल्या शुभयोगांचा काही राशींना लाभ होऊ शकतो. आर्थिक आघाडी, नोकरी, करिअर, बिझनेस, शिक्षण यासह जीवनातील अनेक आघाड्यांवर बुध ग्रहाच्या धनुगोचराचा या राशींना उत्तम फायदा होऊ शकेल. त्यापैकी पहिली राशी म्हणजे वृषभ राशी होय. शुभ आणि सौभाग्याचा काळ या राशीला आता येऊ शकेल. कामाच्या ठिकाणी शुभ परिणाम पाहायला मिळतील. घरातील नातेवाईकांकडूनच नव्हे तर बाहेरील लोकांकडून सुद्धा विशेष असे सहकार्य मिळेल.
नोकरदारांसाठी उन्नतीचे आणि उत्पन्नाचे नवनवीन मार्ग तुम्हाला मिळू शकतील. अचानक लांबचा प्रवास करावा लागू शकतो आणि या प्रवासाचा तुम्हाला लाभच मिळेल. मालमत्ता खरेदी विक्रीची योजना आखत असाल तर ते स्वप्न पूर्ण होऊ शकते. वडील पार्जित मालमत्तेचे तुम्हाला फायदे मिळू शकतात. एखाद्यासोबत प्रेमसंबंधात असाल तर घरच्यांकडून या प्रेमसंबंधाला मान्यता मिळू शकते. त्याचप्रमाणे लाभ होणारी दुसरी राशी म्हणजे सिंह राशी होय. सिंह राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षित प्रगती होईल. मनासारखे यश तुम्हाला मिळू शकेल. बराच काळ नोकरीच्या शोधात असाल तर ती इच्छा पूर्ण होऊ शकते. या अगोदरच नोकरी करणाऱ्या व्यक्तींना वरिष्ठांकडून एखादी मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले यश मिळू शकेल. या राशीच्या लोकांना अनेक चांगल्या बातम्या ऐकायला मिळू शकतात. मात्र ग्रहमान अनुकूल असले तरी आरोग्याची मात्र काळजी घ्या. तूळ राशीच्या लोकांना सुद्धा या त्रिग्रही योगामुळे मोठे यश मिळू शकते. नोकरदारांसाठी येणारा काळ हा उत्तम राहील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकतात आणि हे पूर्ण करण्यासाठी जास्त मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील, मात्र त्याचा तुम्हाला फायदाच होईल. विरोधक तुमच्या मार्गामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, मात्र तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात करू शकाल. कुटुंब किंवा मित्रांच्या मदतीने मोठ्या संकटातूनही तुम्ही बाहेर पडण्यात यशस्वी व्हाल.
कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील आणि मेहनतीचे फळ मिळेल. त्याचप्रमाणे लाभ होणारी पुढील राशी म्हणजे मीन राशी होय. मीन राशीच्या लोकांना लाभाच्या अनेक संधी मिळू शकतील. करिअर आणि बिझनेसशी संबंधित काही चांगल्या ऑफर्स तुम्हाला येऊ शकतील. कुटुंबामध्ये तुमच्याविषयीचा आदर वाढेल. बाजाराचा तुम्ही योग्य तो फायदा घेतल्यास व्यवसायामध्ये तुम्हाला चांगले लाभ होऊ शकतात. प्रियजनांसोबत आनंदाने वेळ घालवण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. मोठ्या धार्मिक कार्यात किंवा शुभ कार्यामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. यापूर्वी आर्थिक आघाडीवर तुम्हाला अपयश बघावे लागत होते, मात्र इथून पुढे या योगांमुळे तुमची आर्थिक प्रगती झपाट्याने होईल आणि तुम्हाला मनासारखा आनंद मिळू शकेल.